करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रिपाई, रासप, शिवसंग्राम, आमची लहुजी शक्ती सेना या सगळ्या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मंचावरच्या सगळ्या प्रमुख नेत्यांची भाषणं घ्यायची होती, पण नेते सावलीत आणि कार्यकर्ते उन्हात. महायुतीला भारतीय जनता पक्षाला हे मान्य नाही. त्यामुळे सगळ्या नेत्यांनी मिळून सांगितलं, साहेब कार्यकर्ते आणि जनता उन्हात आहे, त्यामुळे दोनच भाषणं करूया, आम्ही सगळे नंतर सव्वीस तारखेपर्यंत भाषणं करणारच आहोत. तुम्हाला ऊन लागत नाही, पण आम्हाला तुम्ही उन्हात पाहत नाही. आणि म्हणून आता आज या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर खूप सभा होणार आहेत, सगळ्यांची भाषणं होणार आहेत. आज मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, अनुप धोत्रेंसारखा एक युवा नेता आपण मैदानात उतरवलाय. गेले अडीच वर्ष अनुप धोत्रे या अकोल्यामध्ये वन वन फिरतायत. हे थांब रे बाबा, मध्ये बोलू नको, चल. या ठिकाणी ते वन वन फिरतायत आणि एक प्रकारे विकासाची धुरा ही अनुप धोत्रेंनी हातामध्ये घेतली आणि संपूर्ण अकोला मतदारसंघामध्ये आम्ही ज्यावेळी विचारलं, यावेळी संजू भाऊंची तब्येत ठीक नाही, त्यांचा आशीर्वाद आहे पण ते मैदानात उतरू शकणार नाही. आम्ही सगळ्यांना विचारलं, सांगा कोणाला तिकीट द्यायचं, सगळ्यांनी एक मताने सांगितलं अनुप धोत्रे यांच्यासारख्या युवा नेत्याला तुम्ही मैदानामध्ये उतरवा. आणि आज अनुप धोत्रे हे मैदानामध्ये आहे. बंधू भगिनींनो, ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही महानगरपालिकेची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, देशाच्या प्रधानमंत्र्यांची निवडणूक आहे. हे मत अनुप धोत्रेंना नाही आहे. या ठिकाणी अनुप धोत्रेंना मत दिल्यानंतर, त्यांचं बटन, कमळाचं बटन दाबल्यानंतर मत कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोणाला मिळतं?
कोण प्रधानमंत्री होणार? त्यामुळे ही निवडणूक मोदीजींना पुन्हा निवडून देण्याची निवडणूक आहे. आम्ही कोणाच्या विरोधात मतं मागत नाही, आम्ही मोदीजींकरता मतं या ठिकाणी मागतोय. कारण मला एक गोष्ट माहिती आहे, आम्ही सकारात्मकतेनं पुढे चाललोय. कदाचित समोर बाळासाहेब आंबेडकर येतील, काँग्रेसचे देखील उमेदवार त्या ठिकाणी येणार आहेत. बंधू भगिनींनो, आपल्याला काही करायची आवश्यकता नाहीये. तुम्ही इतिहास तपासून बघा, इतिहासामध्ये काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ दिलं नाही आणि अकोल्यामध्ये काँग्रेस बाळासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ देणार नाही. त्यामुळे आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही. आपल्याला तर सकारात्मक मत मागायचं आहे मोदीजींच्या विकासाकरता आणि एक समर्थ भारत तयार करण्याकरता. आज आपण बघा, दहा वर्षामध्ये मोदीजींनी काय चमत्कार केला. दहा वर्षामध्ये मोदीजींनी हे निवडून आले की संविधान बदलणार. बंधू भगिनींनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं संविधान बनवलं आहे, कोणाच्या बापाचा बाप आला तरी जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. आणि नरेंद्र मोदी एक असे पंतप्रधान आहे ज्यांनी सांगितलं, मला गीता, बायबल, कुराण पेक्षा काही महत्वाचं असेल तर देशाचं संविधान आहे. कारण या संविधानामुळेच चहा वाटप करणाऱ्याचा मुलगा आज देशाचा पंतप्रधान आहे. हे मानणारे नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये संविधान सुरक्षित आहे. अरे संविधानाची तर त्या ठिकाणी हत्या तुम्ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली केली होती, ज्यावेळी स्वर्गीय इंदिराजींनी संविधान बदलवून त्याच्यातले दोन लाख विरोधी पक्षाचे नेते अटल बिहारी वाजपेयी, अडवाणीजी सहित, जॉर्ज फर्नांडिस सहित सगळ्यांना जेलमध्ये टाकलं होतं. आणि म्हणून या नाटकबाजांच्या नाटकाला आता कोणाचाही प्रतिसाद मिळत नाही. या नाटकबाजांची नाटकं खूप वर्ष आपण सहन केली. आता लोकांना माहिती आहे, लोकांना विकास हवाय, सामान्य माणसाला विकास हवाय, आमच्या युवकांना हाताला काम हवाय.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.